चौदा जागा सतरा जागा लढवल्या सतरापैकी चौदा जागा शरद पवारांच्या पक्षानं दहा जागा लढवल्या आठ जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकसंध असताना चार जागा होत्या शरद पवारांनी मला विचारलं आणि आवटे साहेब यशाचा श्रेय कोणाला द्याल तुम्ही आमच्या यशाच शेजारी शेत साहेब तुम्हालाच म्हटलं नाही अजिबात नाही अजित पवार तुम्हाला जे काही यश मिळालं ते अजित पवारांना मिळालं अजित पवार फुटले नसते आणि अजित पवार तुम्हाला सोडून गेले नसते तर हे यश तुम्हाला कधी मिळालं नसतं सुप्रिया <laughs> सुळे मला विचारलं पुढे सुमित्रा पवार सुप्रिया सुळे असा सामना आहे तुम्हाला वाटतं का हे जरा कठीण जाईल म्हटलं त्यामुळे चिंताल तुम्ही <laughs> <laughs> तो जर नसता तर तुमचं काही खरं नव्हतं हो माझा मुद्दा असा आहे की सर्वसामान्य माणूस जेव्हा ठरवतो महाराष्ट्रामधला तेव्हा तो काय भूमिका घेतो हे आपण थेटपणे बघितलं तर हे पहिल्यांदा कुठे बघितलं आपण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मी मुद्दाम तुम्हाला प्रवास सांगतोय महाराज हे कळणं आवश्यक आहे एक लक्षात घ्या म्हणजे भाजपच्या नेत्यांनी आणि खासगी गप्पा मारत सगळेच मित्र असतात मला विचारलं की आमची खरंच चूक काय झाली म्हणजे तुमची सगळ्यात महत्वाची चूक काय झाली माहिती दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मुळामध्ये जेव्हा निकाल लागला तर भाजप आणि शिवसेना यांना बहुमत मिळाले म्हणजे मी जेव्हा दिव्य मराठीमध्ये संपादक होतो दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि आमचं शीर्षक असं होतं मी खोडलं होतं आणि आम्ही पुन्हा आलो मी नाही आम्ही पुन्हा म्हटलं पहिली चूक तुम्ही काय केली असेल तर ती चूक म्हणजे तुम्ही सहजपणे सत्ता बनवणं शक्य असताना स्थापन करणं शक्य असताना तुम्ही शिवसेनेला सोडून दिला ही पहिली मोठी चूक केली पुढची चूक तुम्ही अशी केली की मुळामध्ये पहाटे शपथविधी करण्याची काही आवश्यकताच नव्हती पहाटे म्हटलं अजित पवारांना आवडत नाही त्याची मी मुलाखत घेतली होती ते अजित पवार म्हटलं संपादकांची पहाट आठ वाजता होत ही चूक केली दुसरी तिसरी चूक काय केली असेल माहिती तुम्ही एक लक्षात घ्या तुम्हाला राजकारणाचा हा पट समजला पाहिजे तिसरी चूक काय केली असेल तिसरी चूक म्हणजे महाविकास आघाडी सरकार तुम्ही पाडलं आणि शिवसेना फोडलीत मी तुम्हाला सांगू माझं जाहीर विधान आहे मी अनेक ठिकाणी महाविकास आघाडी सरकार दोन हजार चोवीसच्या या लोकसभा निवडणुकीपर्यंत टिकलं असतं भाजपला काहीही न, या काही न काही करता या लोकसभा निवडणुकीमध्ये आत्ता काही जागा मिळाल्या काय म्हणणे तुमचं काहीही न करता महाविकास आघाडी सरकार काय नक्की करत आहे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंची क्षमता काय आहे हे सिद्ध व्हायला सुरुवात झाली होती तेवढा तुम्ही गोंधळ केला आणि उद्धव सारख्या माणसाला तुम्ही ज्या प्रकारचं वलय मिळवून दिलं एक लक्षात घ्या भारतीय माणसाला मॅजिक हिरो आवडत नाही ट्रॅजिक हिरो आवडतो मोदींच्या तुलनेमध्ये उद्धव का चालले उद्धव वॉज ट्रॅजिक हिरो आपल्याला ट्रॅजिक हिरो आवडतो बघा की अरे त्याला हे आवडत नाही लोकांना मी मला आठवतो तेव्हा मालेगावमध्ये एका व्याख्यानाला मी गेलो होतो महाराज आणि मालेगावमध्ये माझं व्याख्यान झालं मी जेवायला गेलो तर आयोजकांनी माझी ओळख करून दिली म्हणे हे जे गृहस्थ आहेत आता तुम्ही ज्या ठिकाणी ज्या सभागृहात भाषण केलं त्याचे मालक म्हटले तुमचं सभागृह छान आहे म्हटलं तर म्हटलं तुम्ही काय करता तर म्हटलं मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा बौद्धिक प्रमुख आहे म्हटले मग मग मला म्हटले तुमचं भाषण फार छान झालं म्हटले तुम्ही ते स्वयंसेवक संघाचे बौद्धिक प्रमुख आहात तुम्हाला माझं भाषण आवडलं नाही म्हणे ते मुद्दे काही कसे ना पण तुमची शैली आहे म्हटली वगैरे तेव्हा मा, महाविकास आघाडी सरकार नुकतंच पडलेलं होतं बरं का मी त्यांना म्हटलं मग सध्या खुश असा तुम्ही तुमचं सरकार आलेलं आहे महाविकास आघाडी सरकार पडलेलं आहे तुमचं सरकार आलं खुश आहात म्हणे काय झालंय हे सरकार पडल्यापासून सर। म्हणे माझा आणि बायको जवळच म्हणतात सो म्हटलं ती बायको म्हणतात एवढे चांगले उद्धव ठाकरे त्याला तुम्ही काप मुख्यमंत्री पदावरून का म्हणतात एवढा प्रांजळ माणूस एवढा छान माणूस म्हटलं मग मा भांडणामध्ये जिंकतो कोण म्हणजे ती जिंकते <laughs> म्हटलं का म्हणजे कारण मी भांडू शकत नाही ना कारण मला पण मनात वाटतं की उद्धव ठाकरे चांगले होते <laughs> <laughs> उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्री पद जाणं मी नेहमी सांगतो तुम्हाला माहिती आहे तुम्हाला आतल्या गोष्टी माहिती नसतील मी तुम्हाला मुद्दाम सांगतो आणि हे शरद पवारांनी त्यांच्या आत्मचरित्रामध्ये लिहिलं पण आहे मुख्यमंत्री असलेले उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमध्ये कोणालाच नको होते मुख्यमंत्रीपद गेलेले उद्धव ठाकरे मात्र प्रत्येकाला हवे होते मी सांगत नाही लोक माझे सांगत की हे शरद पवारांचं आत्मचरित्र आहे ते सुधारित आवृत्ती प्रकाशित झालेली आहे ती या सगळ्या एपिसोड नंतरची आवृत्ती आहे त्या आवृत्तीमध्ये शरद पवार असं म्हणतात की उद्धव ठाकरेंशी संपर्क कठीण होता उद्धव ठाकरेंसोबत काम करणं अवघड होत मी नेहमी सांगत असतो की मुख्यमंत्रीपद गेलेले उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंपेक्षा मोठे नेते झाले हा दुसरा भाग ही दुसरी चूक म्हणजे लोकांनी केली की तुम्ही के कारण नसताना महाविकास आघाडी सरकार तर पाडलंच पण शिवसेना फुटली आणि शिवसेना फुटल्याशिवाय तुम्हाला सरकार पाडणं पण शक्य नव्हतं ही दुसरी चूक केली पाडल पद्धती पण तुम्हाला सांगितलं पुढची चूक तुम्ही अशी केली की जे शरद पवार निवृत्तीच्या मोडमध्ये आहेत त्यांना तुम्ही उठून उभं केलं ते आजोबा <laughs> रामकृष्ण <laughs> लोकसभा निवडणुकीमध्ये जे शरद पवार चालले पावसाती सभा नंतरची पण त्यापूर्वी ईडीची नोटीस आली आणि जे शरद पवारांनी जो काही हंगामा केला ईडीच्या कार्यालयात जाईल त्यानंतर खऱ्या अर्थानं शरद पवार उभे राहिले याही निवडणुकीमध्ये भटक ती आत्मा विनाशक आले विपरीत बुद्धी भटक ती आत्मा ही सगळ्यात मोठी चूक केली म्हणजे काहीच गरज नव्हती आणि सगळ्यात कळस चूक तुम्ही केली कळस अजित पवारांना सोबत घेतली अजित पवारांना सोबत घेतलं नसतं तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा एवढ्या जागा कधीच मिळू शकल्या नसत्या अजित पवारांना सोबत घेतलं काय झालं भाजपच्या लोकांनी क्षणभर एकनाथ शिंदेना सोबत घेणं मान्य केलं कारण सरकार पाडायचं होतं आणि कुठंतरी एक पक्ष आपल्यासोबत येणं आवश्यक होतं एकनाथ शिंदे सोबत आल्याशिवाय सरकार पडणं शक्य नव्हतं सरकार स्थापन करणं शक्य नव्हतं त्यामुळे ते लोकांनी मान्य केलं आवाय अजित पवार हे लोकांना अजिबात आवडलं आणि मी सांगतो यासाठी हे परस्पेक्टिव्ह तुम्ही लक्षात घ्या सर्वसामान्य माणसांचा या प्रकारच्या राजकारणाला विरोध आहे आणि त्यामुळे तुम्ही कल्पना लाखाहून जास्त मत घेतली आणि पराभव झाला कारण काय तुम्हाला सर्वसामान्य माणूस बोलत नाही पण तो जर बोलला एक लक्षात घ्या तुम्ही या निवडणुकीमध्ये मी तुम्हाला माध्यमांचा माणूस म्हणून सांगतो मुख्य प्रवाहातल्या माध्यमांना सुद्धा नंतर भूमिका बदलावी लागते लोक शिवसेना खाली म्हणजे शिव्या म्हणजे काय त्या शिव्या म्हणजे काय मंडळी कोल्हापूरला मी कोल्हापूरला हो होत माझे फार तृप्त झालेले <laughs> मी कोल्हापूरला शिकलो बीएसएग्रिकल्चर कोल्हापूरला गेलेले चार वर्ष मी कोल्हापूरला होतो तुम्ही कल्पना कर करा की काल लक्षात मुख्य प्रवाहात माध्यमात की हे येतील न येतील हा मुद्दा नंतर जा पण लोक आपल्याला संपवतील मी सांगतो यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट काय अलीकडच्या कालावधीमध्ये एक प्रयत्न झाला होता असा प्रशांत किशोर आणि अमुक मंडळी निवडणुका ठरवतात आम्ही काय करतो कुठला तरी प्रशांत किशोर हा महाराष्ट्रामध्ये येणार आणि महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं व्यवस्थापन असं करा अरे तुम्ही तू कोण ते पंधरा कोटी लोक काय मूर्ख आहेत का जी निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे निवडणूक व्यवस्थापन इलेक्शन मॅनेजमेंट तुमच्याकडे पण आता लोक रांगायला होते बरं का तुमचं इलेक्शन मॅनेजमेंट करून देतो तुझं सोशल मीडिया बघून देतो तुमचे सर्वे <laughs> <laughs> करतो त्या सर्वेने पराभूत झाली त्या सर्वेच्या याऐवजी काम केलं असतं तर जिंकले असत पण मी सांगतो यासाठी की सर्वसामान्य माणसांच्या हातातून निवडणूक प्रक्रिया सिसकावून घेण्याचा प्रयत्न अलीकडच्या कालावधीमध्ये झाला होता आणि मग ते कोणी करायचं ते माध्यमाने करायचं माध्यम ठरतील तो चेहरा पूर्वी काय व्हायचे लक्षात घ्या पूर्वीचे नेते हे वाईट असोत चांगले असोत कसंही असो पण ते आपण निवडून दिलेले होते त्यांना नेता आपण केलेलं होतं ते वाईट असते पण त्यांचं वाईट पण सुद्धा आपल्यातूनच आलेलं होतं आता काय झालं आकाशात नेता पडतो हा तुमचा नेता मग इमेज मेकिंग मग ब्रँडिंग या पद्धतीने जी निवडणूक सुरू होती आणि सर्वसामान्य माणसाच्या हातातून निवडणुकीची प्रक्रिया पूर्णपणे हिसकावून घेण्याचा प्रयत्न सुरू होता मला सगळ्यात महत्वाच्या तीन गोष्टी वाटतात त्या तुम्हाला सांगतो या निवडणुकीने काय घेतलं पहिली गोष्ट सर्वसामान्य माणसाला निवडणुकीची प्रक्रिया आपल्या हातामध्ये घेतली तुम्ही मला काय सांगू नका सगळ्यात दुसरी गोष्ट तुम्हाला मुद्दा सांगतो हा सगळ्यात भयंकर होता ज्याचा फार उल्लेख नरेंद्र मोदींनी अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या प्रकारची विधानं सुरू केली होती ना ती विधानं अशी होती की जरूर काही मी देव आहे कमी कमी आहे की मी बायोलॉजिकल नाही हूं याचा अर्थ काय की मी सर्वसामान्य माणसांपेक्षा वरच आहे प्रचार संपला की थेट कन्याकुमार ध्यान तुमचं ध्यान माहिती नाही अरे <laughs> पण या सगळ्या गोंधळामध्ये एक लक्षात घ्या सगळ्या गोंधळामध्ये झालं असं की सर्वसामान्य माणसांना असं बिंबवण्याचा प्रयत्न झाला की जणू हे प्रेषित आहे जणू हे देव आहे हे गॉडमन आहे आणि मला भीती अशी होती की भारतासारख्या देशामध्ये कदाचित हा प्रयत्न झाला तर त्याला लोक बळी पडू शकतात एक लक्षात घ्या भारतामध्ये सगळी मॉडेल फसली पण धर्माचं मॉडेल फसलेलं नाही इतकी वर्ष झाली पण धर्माचं मॉडेल मात्र जिवंत आहे त्यात ते फरक पडत नाही उलट पक्षी ते अधिक कडखर आहे अधिक टिकून राहणार आहे या प्रकारे धर्माचं मॉडेल या प्रकारे ज्याला इंग्रजीमध्ये कल्ट म्हणतात की आपला एक संप्रदाय तयार करायचा भक्त तयार झालेले होतेच आपले एक संप्रदाय तयार करायचा हा प्रयत्न केला पण सर्वसामान्य माणसाने तो धुडकावून लावला हा दुसरा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे आणि तिसरा मुद्दा जो मला फार महत्वाचा वाटतो तो म्हणजे धर्माच्या पायावरची ही होणारच नाही हे उत्तर प्रदेशमध्ये सांगा अयोध्येमध्ये पराभव व्हावा जय श्रीरामच्या ऐवजी जय जगन्नाथ मनेपर्यंत वेळ आली आणि एक लक्षात घ्या अयोध्येमध्ये फैजाबाद मध्ये जो उमेदवार निवडून आला अवधेश प्रसाद हे पण महत्वाचं आहे की ती जागा आरक्षित नव्हती आणि अवरेश प्रसाद हे दलित आहे अयोध्येमध्ये अयोध्येमध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार पराभूत होणं हे महत्वाचं आहेच पण तिथे या प्रकारच्या असं मोहातला एक माणूस खासदार म्हणून निवडून जाणं हे आणखी महत्वाचं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आता एक सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे ती म्हणजे माध्यम आणि राजकारण या संदर्भामध्ये प्रामुख्याने बोलताना आता माध्यमांचं नको देवणं जे महत्व कारण नसताना माध्यमांनीच तयार केलेलं होतं ते बऱ्यापैकी संपलेलं आहे हे मी माध्यमातलं असूनही सांगतो की आम्ही ठरवतो सेफॉलॉजिस्ट आम्ही ठरवतो इमेज मेकिंग आम्ही करतो हे सगळं जे काही केलेलं होतं माध्यमांचं आता एक लक्षात घ्या आता लोकांच्या लक्षात आलेलं आहे की सर्वसामान्य माणसांना जे महत्वाचं वाटतं तो, तो उमेदवार निवडून येणार आणि सर्वसामान्य माणसाला जो नको आहे तो उमेदवार पराभवत होणार मला असं वाटतं की आपण एका वेगळ्या दिशेनं चाललेलो आहोत महाराष्ट्र एका वेगळ्या दिशेनं चाललेलं आहे ती दिशा कुठली आहे ती दिशा आहे खरोखरच प्रामाणिक राजकारणाची ते जे होतं ना पूर्वी काय होतं दहा वर्ष असं वाटत होतं की फक्त मार्केटिंग सुरू आहे मला कोणीतरी म्हटलं पण ते मार्केटिंग फार चांगलं करतात लोक इतरांना सांगायचे ते मार्केटिंग करतात ना तसं मार्केटिंग तुम्ही पण करा मी त्यांना म्हटलं जेव्हा ते मार्केटिंग करतात असं आपण म्हणतो याचा अर्थ तुम्ही गिरायक झालेले आहात तुमचा ग्राहक झालेला आहे आणि हा ग्राहक म्हणून आपण बंद केलं पाहिजे मला सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी वाटते की या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य माणसानं ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतली जर आता राजकारणामध्ये पुढे जाताना तुम्हाला माध्यमांच्या अनुषंगाने काही विचार करायचा असेल सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला तुमचं काम हे खरोखरच प्रामाणिकपणे उभं केलं पाहिजे केवळ माध्यमांच्या भरवशावर केवळ सोशल मीडियाच्या भरवशावर केवळ इमेज मेकिंगच्या भरवशावर आता आपल्याला राजकारण करता येणार नाही हा पहिला मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे पुढची गोष्ट जी आहे ती म्हणजे हे खरंच आहे की सर्वसामान्य माणसांपर्यंत तुम्हाला तुमचा मुद्दा पोहोचवायचा असेल तर मुळामध्ये स्वराज्य पक्षाची भूमिका काय आहे हे लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे साधी गोष्ट आहे आम्हाला जेव्हा सांगितलं जातं की बातमी द्या तर मी पूर्वी भास्कररावांच्या ग्रुपमध्ये होतो त्याने मला फार छान सांगितलं कुठलीही बातमी देताना दोन प्रश्न स्वतःला विचारायचे पहिला प्रश्न असा पाठक म्हणजे वाचक पाठक ये पढेगा क्यों क्यू आणि दुसरी गोष्ट पाठक को इससे मिलेगा क्या समजा मला असं वाटलं की माझ्याकडे सोळा पाना आहेत चोवीस पाना आहेत आणि चोवीस पानांना मला बातम्या द्यायच्या प्रत्येक वेळी मी हे विचारलं पाहिजे स्वतःला की मुळामध्ये माझ्या या बातमी ही बातमी वाचक का वाचेल आणि दुसरा प्रश्न वाचकाला त्यामधून काय मिळेल अगदी त्याप्रमाणे तुम्हाला मी सांगतो की तुम्हाला हा प्रश्न विचारावा लागेल स्वतः की स्वराज्य पक्षामुळे मराठी माणसांना काय मिळणार आहे हा पहिला मुद्दा आणि दुसरं म्हणजे स्वराज्य पक्ष या मराठी माणसांसाठी काय करू इच्छितो की जे अन्य पक्ष करू शकत नाहीत तुम्हाला तुमचं युनिक वेगळेपण तुमचं वैशिष्ट्य व्यवच्छेदक वेगळेपण तुम्हाला सांगावं लागेल की हे आम्ही करू शकतो हे अन्य कोणीच करू शकत नाही आणि म्हणून मला असं वाटतं की पक्षाला एक व्यापक भूमिका मांडण्याची आत्ता अत्यंत आवश्यकता आहे आणि मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे मी जे पाच गोष्टी सांगितल्या त्यातून तुम्हाला ती भूमिका ठरवत आहे की येस हे मुद्दे आहे या मुद्द्यांच्या आधारे आपण ठरवू शकतो की मुळामध्ये स्वराज्य पक्ष वेगळा का आहे आहे पुढचा मुद्दा असा तुम्हाला जा पुढे जायचं असत तेव्हा ज्याला आम्ही इंग्रजीमध्ये जी आर ई ए टी फिलॉसॉफी म्हणतो ग्रेट फिलॉसॉफी जी आर ई ए टी कुठलाही पक्ष उभा करताना त्यांना या पाच मुद्द्यांचा विचार करावा लागतो जी आर E जी म्हणजे तुम्ही जमिनीवर असल्या पाहिजे जमिनीशी तुमचा संपर्क असला पाहिजे ग्राउंड कनेक्ट असला पाहिजे तू या निवडणुकीत बघितलं हवेतल्या गप्पा लोकांना आवडल्या नाहीत जे ग्राउंडेड होते ज्यांचा जमिनीशी कनेक्ट होता ते लोकांना आवडला हा पहिला मुद्दा दुसरं आर आर म्हणजे महाराज रिझल्ट ओरिएंटेड प्रत्येक गोष्टीचं मूल्यमान